नमस्कार, मी सेलू एपीएमसी चालू आहे. चार दिवसापासून धुवाधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला होता. आज पाऊस झाला. सोयाबीनचं मार्केट आजच खुलं झालं एपीएमसी सोयाबीनसाठी. सोयाबीनचे हमीभाव पाच हजार तीनशे वीस रुपये आहे आणि सोयाबीनले भाव भेटून राहिला चार हजार ते साडेचार हजाराच्या दरम्यान, त्याच्याही खालतं चालला. मग ह्या शेतकऱ्याचा न्याय न्याय होय का? शेतकऱ्याच्या मालाचे भाव हे दरवर्षी, ठीक आहे, म्हणजे दोन हजार बावीस पर्यंत दुप्पट करायचे स्वप्न मोदींनी दाखवले होते. आता हे सोयाबीन वाहून गेलं. मी शेतकऱ्याला एपीएमसीच्या बॉडीला सांगितलं आणि तिथं जे काही सदस्य लोक आहे, ठीक आहे, आणि व्यापाऱ्याला सांगितलं का तुम्ही कमीत कमी सरासरी रेटमध्ये घ्या. सोयाबीन शेतकऱ्याचं वाहून गेलं, फाऱ्या झाकाले नाही, तिथं व्यापाऱ्याचा माल पडून आहे, ठीक आहे, म्हणजे जिथं शेड आहे तिथं, आणि शेतकऱ्याचा माल खालता आहे. याले जबाबदार हे प्रशासन आहे सेलूचं, एपीएमसीचं. यांना लवकरात लवकर शेतकऱ्याचा माल तिथं पडला पाहिजे आणि व्यापाऱ्याचा माल तिथून त्यानं उचलला पाहिजे. याची, ठीक आहे, याची तरतूद घ्यावी आणि हा माल पटापट उचलावा. ठीक आहे, तिथं लिलावाचाच माल पडला पाहिजे. आणि दुसरं गोडाऊन का आहे तिकडं व्यापाऱ्यानं व्यापाऱ्याचं गोडाऊन पाहावं. व्यापारी दलाली घेते आणि त्याला गोडाऊनही पाहिजे असन. हे शेतकऱ्यासाठी शेड बांधला आहे, हे व्यापाऱ्यासाठी शेड नाही. आणि मोदी साहेबांना विनंती आहे का तुम्ही Nafedची खरेदी चालू करा आणि पाच हजार तीनशे वीस रुपये हमी भावानं शेतकऱ्याचं सोयाबीन घ्या. ठीक आहे, नाहीतर हे शेतकरी पुन्हा मोठं आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही. वर्धेच्या समोर कलेक्टर ऑफिस समोर आम्ही येऊन बसल्याशिवाय राहणार नाही. या एपीएमचा, ठीक आहे, लिलावाचा टायमिंग सकाळी नऊ वाजतापासून चालू करावा. ठीक आहे, तुम्ही एक दीड वाजता लिलावाचा टाइम चालू करून राहिले, ह्या शेतकऱ्यावर अन्याय आहे. शेतकऱ्यांना का सकाळी चार वाजता पैसे घेऊन घ्यायचं आणि एखाद्यानं लुटले गिटले पैसे म्हणजे पहिलेच एक तर रात्र रात्रंदिवस तो मेहनत करून रक्ताचं पाणी करून वावरात मेहनत करते आणि त्याच्या मालाले भाव बी बरोबर भेटून नाही राहिले आणि तुम्ही सोयाबीनचे लिलाव रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत करून राहिले. सकाळी नऊ वाजता लिलाव चालू करा आणि लवकरात लवकर ते लिलाव संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत आटपून टाका. धन्यवाद.